आदरणीय प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी आणि वादग्रस्त मंत्र्यांच्या विरोधात जनआक्रोश आंदोलन करण्यात येत आहे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सातारा इथे हे आंदोलन करण्यात आलं महाराष्ट्राला एक उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राचा आदर्श पूर्ण देशाने घेतला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय एक उच्च असा स्तर आहे पण गेल्या काही दिवसात हा स्तर प्रचंड मोठ्या प्रमाणात घालवलेला दिसतो ज्या विधिमंडळातून महाराष्ट्राच्या कल्याणाचे निर्णय व्हावेत त्या विधिमंडळामध्ये मारामारी घडते कृषी मंत्री रमी खेळताना आपल्याला दिसतात गृहराज्य मंत्र्यांच्याच डान्स बारवर छापा पडतो आणि बावीस बारबाला सापडतात एकीकडं एक काही मंत्री बनण्यावर बसून पैशाच्या बॅगा मोजताना दिसतात तर कोणी ओम भट्ट स्वाहा करताना दिसत या सगळ्या गोष्टी खर तर महाराष्ट्राच्या जनतेला शर्मेनं मान खाली लावायला लागणारे आहेत या मंत्र्यांकडनं महाराष्ट्राच्या कल्याणाची अपेक्षा करायची त्यांच्याकडून या गोष्टी जर समोर येत असतील तर खरा आज सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे त्यामुळं विधिमंडळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं या संदर्भात सातत्यानं आवाज उठवला आला आम्हाला असं वाटलं होतं की या वादग्रस्त मंत्र्यांचे भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील खर तर नैतिकदृष्ट्या त्यांनी ते स्वतःच द्यायला हवे होते पण ते झालं नाही मुख्यमंत्री तरी त्यांचे राजीनामे घेतील असं वाटत होतं पण त्यांनी ते घेतलं नाही त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच एक संदेश जातोय की तुम्ही काही करा चालतंय आणि हीच गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत ते घातक आहे त्यामुळे आम्ही आग्रही मागणी करतोय की मुख्यमंत्र्यांनी या भ्रष्ट आणि वादग्रस्त मंत्र्यांचे त्वरित राजीनामे घ्यावेत जोपर्यंत हे राजीनामे होत नाहीत तोपर्यंत शिवसेना या तो तो पद्धतीचे